Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. उत्तर प्रदेशमधील बरेली जिल्ह्यातील आवला तहसीलमधील इफको कॉलनीत एका बंद घराच्या दरवाजाचे कुलूप तोडत असताना शेजारीच राहणारे marathi गलाई व्यावसायिक श्रीकांत मोहिते पाटील यांनी रात्री ओरडत एका चोराला पकडले. बाकी दोन चोर पळाले, पण पकडून ठेवलेल्या चोराने स्वतःच्या सुटकेसाठी श्रीकांत मोहिते पाटील यांच्या पोटात गोळी मारल्याने ते जखमी झाले. बरेली येथील हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू असताना त्यांचा दुःखद मृत्यू झाल्याने त्यांचे कुटुंब उघड्यावर आले आहे. अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष अनिल पाटील यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार द्यायला लावली असून त्या कुटुंबातील कर्त्या माणसाचा मृत्यू झाल्याने पत्नी व मुले उघड्यावर आली आहेत. दुसऱ्याच्या घरात चोरी होत असताना श्रीकांत मोहिते पाटील यांनी हिंमत दाखवत एका चोरट्याला पकडून ठेवले. त्याने गोळी मारल्याने त्यांचा मृत्यू झाला. उत्तर प्रदेशमध्येही marathi रक्त किती हिंमतवाले आहे हे त्यांनी दाखवून दिले. त्यांच्या कुटुंबातील एका सदस्याला नोकरी मिळावी व मोठी मदत मिळावी यासाठी अनिल पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले आहे. उपचारामध्ये वेळ गेला, तसेच घटनास्थळाजवळच पोलीस स्टेशन असूनही पोलीस उशिरा आल्याचा आरोप करीत अनिल पाटील यांनी पोलिसांचीही चौकशी व्हावी अशी मागणी केली. मूळचे डोंगरसोनी येथील असलेले श्रीकांत मोहिते गेली पंचवीस वर्षे गलाई व्यवसाय करीत आहेत. स्वतःचे कुठलेही नुकसान होत नसताना समोरच्या बंद घरातील चोरी रोखण्यासाठी धाडसाने त्यांनी चोरट्याला पकडल्याने marathi रक्त काय असते हे त्यांनी दाखवून दिले. अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष अनिल पाटील यांनी पोलिसांना चोरट्यांना लवकरात लवकर पकडून त्या गरीब कुटुंबाला न्याय द्यावा व नुकसान भरपाई व नोकरीही द्यावी अशी मागणी केली आहे. बरेली व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद ठेवून या घटनेचा निषेध केला. एका marathi गलाई व्यावसायिकाचा धाडशीपणा दाखवताना अंत झाल्याने सबंध भारतभरातील गलाई व्यावसायिकांच्यात मोठी खळबळ उडाली आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
मैं अपने मराठा समाज का राष्ट्रीय अध्यक्ष हूं और बरेली जिले में आंवला तहसील में एक बहुत ही दुखद घटना घटी है। जो हमारा सोने चांदी का वर्कर था, व्यापारी था हमारा, उसके रा, उन्नीस तारीख की रात में उसके घर के सामने वाले घर में कुछ डकैत लूट के इरादा करके उस घर के दरवाजे को तोड़ रहे थे. उसकी आवाज सुन के ये श्रीकांत पाटिल जो है, उसकी आवाज सुन के उनने शोर मचाया और इन लोगों ने एक चोर को दबोचा और उस चोर को छुड़ाने के चक्कर में उसके साथियों ने, चोर डकैतों के साथियों ने उसके पेट में गोली मारी. और अत्यंत दुर्दैवी घटना है कि जिसका चार पांच दिन से बरेली के निजी हॉस्पिटल में इलाज चल रहा था, वो एक्सपायर हो गया. तो आज हम माननीय मुख्यमंत्री जी से निवेदन देने आए हैं कि ये छोटा सा परिवार और ये डकैतों के कारनामे से इसकी दुर्दैवी मौत हो गई है. इसके परिवार को कुछ ना कुछ मुआवजा मिले और इसके परिवार के किसी सदस्य को सरकारी नौकरी मिले. और इस घटना का अभी तक आंवला पुलिस ने कोई भी खुलासा नहीं किया है कि हम माननीय मुख्यमंत्री जी को डी एम साहब के माध्यम से ज्ञापन देने आए कि इस घटना का खुलासा जल्द से जल्द किया जाए और आरोपियों के ऊपर सख्त से सख्त कार्रवाई की जाए कि जो शोर मचाने के बाद भी उनकी इतनी हिम्मत है कि पकड़ने वाले को भी गोली मार के चले गए वो.